बातमी आहे धुळे शहरातून. देवपूर येथील प्रेरणा बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने थोर स्वातंत्र्य सैनिक, ओजस्वी व्यक्ती, प्रतिभाशाली समाजकारणी व साहित्यिक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा या मागणीसाठी 2 दिवसीय उपोषण सुरू करण्यात आले आहे. सावरकरांनी आपले संपूर्ण जीवन देश, मातृभूमी आणि स्वातंत्र्यासाठी समर्पित केले. या देशासाठीचे योगदान लक्षात घेता त्यांना भारतरत्न देणे ही काळाची गरज आहे. उपोषण कार्यक्रमाला सावरकर प्रेमी राजेंद्र पाटील, दिनेश देवरे, संदीप पाटील, राकेश पाटील, दीपक मोरे, बबलू चौधरी, अनिल देसले, यमराज पाटील, सुनील चौधरी, संदीप जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन प्रेरणा बहुउद्देशीय संस्था, देवपूर, धुळे यांच्या वतीने करण्यात आले होते.
नाव तुळशीराम शांताराम बाविस्कर. बहुउद्देशीय प्रेरणा बहुउद्देशीय संस्थातर्फे आज विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न मिळावा यासाठी संस्थेचे अध्यक्ष सुनील भाऊ मुरलीधर देसले हे उपोषणास बसले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालाच पाहिजे. यासाठी ते 2 दिवस उपोषणास बसले आहेत. या गोष्टीची दखल आम्ही सरकारतर्फे करतो. सरकारला विनंती आहे की भारतरत्न पुरस्कार हा वीर सावरकर दामोदर यांना मिळालाच पाहिजे. हा जर पुरस्कार त्यांना आता देण्याची किंवा आमच्या या गोष्टी दखल घेतली गेली नाही तर आम्ही याचा पुढचा कार्यक्रम हा मुंबई येथे उपस्थित करणार आहोत. आणि प्रेरणा बहुउद्देश संस्थामार्फत सर्व मित्रमंडळी, मित्रपरिवार यांची सर्व पक्षाला किंवा राजकीय नेत्यांना कळकळून विनंती आहे की त्यांनी हा आमच्या मागणीला विलंब न करता पाठिंबा देऊन आम्हाला ही मान्यता द्यावी, ही आमची सर्वांना आवर्जून विनंती आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.